शेअर्स म्हणजे काय? शेअर्स खरेदी करणे म्हणजे नेमके काय? मी शेअर्स कसे खरेदी करू शकते? हा प्रश्न अनेकदा लोकांच्या मनात येतो, विशेषतः जे शेअर्स मार्केटमध्ये बिगनर्स आहे आणि नुकते शिकायला सुरुवात केली आहे. तर आज ह्या व्हिडिओमध्ये आपण या प्रश्नांची उत्तरे जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. चला तर मग आता आपण जाणून घेऊया की शेअर्स म्हणजे काय. तुम्हाला माहीत आहेच, शेअर म्हणजे लहान पार्ट किंवा लहान हिस्सा. आता तुम्ही विचार करत असाल की कशाचा पार्ट, तर मित्रांनो हे एका छोट्या उदाहरणाने आपण समजून घेऊया. पण त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. समजा मिस्टर निखिल यांनी व्यवसाय सुरू केला आणि तो मोठ्या मेहनतीने पुढे वाढवला. एका वर्षानंतर मिस्टर निखिलचा व्यवसाय प्रॉफिटेबल झाला आणि आता मिस्टर निखिलला आपला व्यवसाय इतर राज्यांमध्ये वाढवायचा आहे. मिस्टर निखिलने कॅल्क्युलेट केले की त्यांचा व्यवसाय वाढवण्यासाठी त्यांना अंदाजे एक कोटी रुपये लागतील. आता मिस्टर निखिलकडे दोन पर्याय आहे. एक तर बँकेकडून एक कोटी रुपयांचे कर्ज घेऊ शकतात किंवा त्यांच्या कंपनीचे काही पार्ट शेअर मार्केटमध्ये विकून एक कोटी रुपये जमा करू शकतात. मिस्टर निखिलने ठरवले की ते त्यांच्या कंपनीचे काही पार्ट शेअर मार्केटमध्ये विकून पैसा उभारणार. मिस्टर निखिल यांनी त्यांच्या कंपनीचे दहा कोटी समान पार्ट केले आणि प्रत्येक भागाची किंमत एक रुपया ठेवली. म्हणून दहा कोटी पार्ट पैकी मिस्टर निखिलने एक कोटी पार्ट शेअर मार्केटमध्ये एक रुपया प्रति पार्ट या दराने विकले. मित्रांनो, या छोट्या छोट्या भागांना शेअर्स असे म्हणतात आणि लोक हे छोटे पार्ट शेअर्स मार्केटमध्ये विकत घेतात. कोणत्याही कंपनीचा शेअर्स हा कं कंपनीचा एक छोटा पार्ट असतो, म्हणूनच त्याला शेअर्स असे म्हणतात. तुम्ही एक्स वाय झेड कंपनीचे शेअर्स विकत घेतल्या तुम्ही एक्स वाय झेड कंपनीच्या छोट्या हिस्स्याचे मालक बनता आणि एक्स वाय झेड कंपनीचे जितके जास्त शेअर्स तुम्ही खरेदी कराल तितके जास्त कंपनीमध्ये तुम्ही मालक व्हाल. तर आतापर्यंत आपण हे समजून घेतले की शेअर्स म्हणजे दुसरे काही नसून एक कंपनीचा एक छोटासा पार्ट असतो आणि शेअर्स खरेदी करणे म्हणजे कंपनीच्या छोट्या पार्टचे मालक बनण्यासारखे आहे. मित्रांनो, आमचं टेलिग्राम चॅनल आहे जिथे तुम्हाला Nifty, bank Nifty, stock, forex daily recommendation मिळतील आणि तुम्ही टेक्निकल ॲनालिसिस देखील शिकू शकता. म्हणून व्हिडिओला दोन मिनिटांसाठी पॉज करा आणि आमच्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. आता तुमच्या मनात प्रश्न असेल की मी कंपनीचे शेअर्स कसे खरेदी करू शकतो, तर मित्रांनो शेवटच्या प्रश्नाकडे वळूया. शेअर्स खरेदी करण्यासाठी तुम्हाला डीमॅट अकाउंट उघडावे लागेल. तर जर तुम्हाला डीमॅट अकाउंट माहिती नसेल तर काळजी करण्याची गरज नाही. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे, त्याद्वारे तुम्ही कोटक सिक्युरिटीजमध्ये अकाउंट उघडू शकता. तुम्हाला कोटक सिक्युरिटीजमध्ये शून्य ब्रोकर ब्रोकरेज असलेले डीमॅट अकाउंट मिळेल. कोटक सिक्युरिटीजमध्ये इक्विटी, ऑप्शन, फ्युचरच्या ट्रेडवर काहीही ब्रोकरेज लागणार नाहीत. डीमॅट अकाउंट उघडण्यासाठी तुमच्याकडे पॅन कार्ड, ॲड्रेस प्रूफ बँक अकाउंट असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण तीन गोष्टी शिकलो. मी तुमच्यासाठी या गोष्टी परत रिपीट करते. पहिला, शेअर हा कंपनीचा छोटा पार्ट असतो. दुसरा, शेअर खरेदी केल्यानंतर तुम्ही या कंपनीच्या एका छोट्या पार्टचे मालक बनता. आणि शेवटचा, शेअर खरेदी करण्यासाठी तुम्हाला डीमॅट अकाउंट उघडावे लागेल, त्या ज्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा. शेअर मार्केट आणि इन्व्हेस्टमेंट संबंधित अनेक विषय आमच्या चॅनलवर कव्हर केले जातात, ते बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि समोर येणारे कोणताही व्हिडिओ मिस होऊ नये म्हणून नोटिफिकेशन बेल प्रेस करा. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.